नमस्कार मित्रांनो, माझं नाव समीर विश्वास खैरे. स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. अ, मित्रांनो, Dahihandi उत्सव जवळ आलेला आहे, काही एक दोन चार दिवस बाकी आहेत आणि Dahihandi उत्सवची पंढरी म्हटली जाणारी जोगेश्वरी पूर्व आणि त्यातच विश्वविक्रम केलेले Jai Jawan Govinda Pathak यांच्या सरावासाठी मी आज निघालेलो आहे. मी अंधेरीला आहे माझ्या घरी आणि जोगेश्वरी पूर्वाला चाललो आहे. Jai Jawan गोविंदा पथकाचा जो सराव कसा होतो आणि आपण अ, जो त्यांचा प्रारंभ झाला होता सराव तेव्हाचा ब्लॉग केलेला आणि आता सराव कुठल्या परीने कुठपर्यंत पूर्ण झाला आहे आणि कसा चालू आहे सराव तो ह्या ब्लॉगद्वारे आज, अ, तुम्हाला बघायला भेटेल. तर सोबत राहा माझ्याबरोबर. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. अ, मित्रांनो, अ, जे कोणी नवीन अ, येत आहेत आणि व्हिडिओ बघतात ते सबस्क्राईब करत नाही आहेत, तर सबस्क्राईब करा चॅनलला, जेणेकरून मी अ- अजून सुंदर सुंदर ब्लॉग तुम्हाला दाखवेन. तर सोबत राहा माझ्याबरोबर, आपण जाऊया जोगेश्वरी पूर्वला Jai Jawan Govinda Pathak याच्या सरावासाठी.
आणि आंतरराष्ट्रीय कीर्तीचे ऑलिम्पिक जलतरणपटू श्री वीर धवल खाडे या ठिकाणी आलेले आहेत. Jai Jawan Govinda Pathak तर्फे त्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत. वीर धवल खाडे यांच्याबद्दल थोडक्यात सांगायचं झालं तर हे भारतीय जलतरणपटू आहेत. ऑलिम्पिकसाठी पात्र ठरलेल्या सर्वात तरुण भारतीय जलतरणपटू म्हणून ओळखले जातात. अनेक दक्षिण आशियाई खेळांमध्ये अनेक पदके त्यांनी जिंकलेली आहेत. यामध्ये दोन हजार सहा मध्ये सहा सुवर्ण पदकांचा समावेश आहे.
दोन हजार दहामध्ये आशियाई खेळामध्ये त्यांनी पन्नास मीटर बटरफ्लायमध्ये कांस्य पदक मिळवलेले आहे आणि जे चोवीस वर्षानंतर भारताचे पहिले जलतरणमधलं पदक होतं. अर्जुन पुरस्कार विजेते असे आपले लीलाधर खाडे यांचं पुन्हा एकदा स्वागत. त्याचप्रमाणे सुपरस्टार म्हणजे विवेक शेलार रणजी प्लेअर आणि मनोज मोरसे मॅक्स बायू देवा ग्रुपचे अध्यक्ष हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. हे या ठिकाणी उपस्थित आहेत. मी विनंती करतो या ठिकाणी धर्मेश जोशी यांचे सत्कार करतील.
सुरुवातच मा- माझ्यापासून. ओके. <laughs> अ, Jai Jawan अ, Govinda Pathak अ, यांचे मी आभार मानतो, तुम्ही मला इथे बोलवून इतका सन्मान दिला. मी अ, स्वतः कोल्हापूरचा मुलगा आहे. छोट्या शहरातून येऊन अ, हे ऑलिम्पिकपर्यंत पोहोचलो आहे आणि मला वाटतं ही जिद्द आणि कष्ट करायची प्रवृत्ती फक्त मा- मराठी माणसामध्ये असते. आणि मी अ, आपल्या मंदिरातली ट्रॉफीज बघितल्या, नऊ थराचा आपला वर्ल्ड रेकॉर्ड आहे आणि माझी अशी अशी इच्छा आहे की दहा नाही अकरा थराचा आपण वर्ल्ड रेकॉर्ड.
नाही का, हे असं काय दिसतंय मला. माझ्या वडिलांनी ना खूप हावरेपणा आणला. मी जेव्हा पहिल्यांदा माझं नॅशनल मेडल घेतलं, माझे वडील म्हणाले की माझे माझे वडील, मी जेव्हा पहिल्यांदा नॅशनल मेडल घेतलं ते म्हणले नाही अरे नॅशनल रेकॉर्ड पाहिजे, फक्त गोल्ड मेडलने चालणार नाही. नॅशनल रेकॉर्ड केला, ते म्हणले नाही इंटरनॅशनल मेडल पाहिजे. मग तसं करत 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 ऑलिम्पिकपर्यंत पोहोचलो. मग आपल्या आपल्या संगतीमध्ये अशी लोकं पाहिजेत जे तुम्हाला सांगू शकतात आणि जे तुम्हाला भरोसा देतात की हे करणं खरंच शक्य आहे. जोपर्यंत नऊ थर झाले नव्हते, मला वाटतं कोणाची म्हणजे इतका विचार झाला नसेल की नऊ थर आपण करू शकतोय. तर आता मी म्हणतो अकरा थर, वर्स्ट केस काय तुम्ही दहा थर करशील, म्हणजे तिथून डाऊनग्रेड तर होणार नाही, म्हणजे तुम्ही नऊचं दहा होणार, अकरा झालं तर बेस्टच आहे. आणि मग मी थोडं क्रेडिट घेईन की मी तुम्हाला ते स्वप्न दाखवलं. <laughs> तर पुढील वाटचालीसाठी तुमचे मनापासून सगळ्यांना बेस्ट ऑफ लक. आणि इथे येऊन मला इतकं म्हणजे मोटिवेशन आणि मला इतकं उत्साह मिळा बघायला मिळाला आहे, तर मला बघून खूप भारी वाटलं. आणि परत एकदा इथं बोलवण्यासाठी संदीप सर आणि Jai Jawan Govinda Pathak यांचे मी आभार मानतो.
धन्यवाद सर. आता आपल्या उपस्थित सगळ्यांच्या वतीने मीच बोलतो, कारण ते बोलत नाहीत, ते सगळे लाजत आहेत. ते छानपैकी क्रिकेट खेळतात. जसे आमचे सर आहेत, धर्मेश जोशी सर आहेत, आमचे विवेक शेलार साहेब आहेत, पवन केणी आहे आणि आमचे मनोज कोळसे सर, मॅक्स बोलतात त्यांना, देवाचे अध्यक्ष आहेत देवा ग्रुपचे. तर मित्रांनो, एवढी आपला भाग्यवान आहे, आपल्या मैदानाला एवढ्या मोठमोठ्या क्रिकेट रसिकांचा म्हणजे क्रिकेट खेळाडूंचा आपल्या इथे मार्गदर्शन मिळते आहे. आणि मुळात मी पवनबद्दल जास्त बोलेन, कारण माझ्या घरात ना सकाळी नऊ साडेनऊ वाजले ना की त्याच्या गाण्याची पहिली हे लागते, त्यामुळे तू सुपरस्टार आहेस आणि भविष्यात तुला अजून सुपरस्टार आणि ही मुलं करतील. आमचा विवेक विवेक दादा पण आहे, जो रणजी प्लेअर आहे. विवेक दादा ओळखतो का तुम्ही सगळे? एक रणजी प्लेअर आहेत आणि त्यांचे सगळ्यांचे हे गुरु आहेत धर्मेश सर, जे त्यांनी काय काय गोष्टी मला सांगितल्या, मी आता शेअर करणार नाही आहे, नंतर करेन, पण ठीक आहे. आज तुमचा तुमचं खूप आम्हाला मुलाचं मार्गदर्शन लाभलं, तुम्ही इथे आलात आणि आमचा जो आनंद द्विगुणित केला. अजून तुम्हाला एक ट्राय बघायची आहे, मी जसं बोललो तसं तुम्हाला दाखवणार. तर अजून एक तुम्हाला ट्राय बघायची आहे आणि आमच्या खेळाडूंना ज्या शुभेच्छा देत आहेत त्या मला देता येतात. एका थोड्याशा शब्दात फक्त बोलून द्या.
पहिली गोष्ट तर सर्वांचे मी हे करतो, तुम्हाला इथे बोलवलं, कारण की आम्ही आमचे जसे फॅन आहेत तसे आम्ही तुमच्या गोविंद पथकाचे फॅन आहेत. पहिली गोष्ट तर आल्यापासून खूप म्हणजे आनंद वाटला इकडे येऊन. आणि मी एक तुमची सर्वांची गोष्ट मी नोटीस केली का सरांची तुम्ही एवढी रिस्पेक्ट करता. प्रत्येक खेळामध्ये जे हे असतात कोच, त्यांची रिस्पेक्ट केली तर तुमचे नक्कीच तुम्ही जे स्वप्न असतं ते नक्कीच पूर्ण होतं.
आता यावर्षी आपण तुम्ही दहा तर सर बोलले यावर्षी नक्कीच दहा हजार लावणार, त्यासाठी आमच्या सर्वांकडून बेस्ट ऑफ लक आणि नक्की दहा तर तुम्ही लावणार शंभर टक्के.
बोलो श्री माते की. नाही, अ, नाही, तसेच आपले ऑलिम्पिक प्लेयर्स आहेत आपले अ, विप्लव सर काळे, त्यांचं देखील मनापासून आम्ही आ- आ- आभार मानतो की तुम्ही या ठिकाणी आलात आणि आमच्या खेळाडूंचा जो अ, आनंद आहे तो द्विगुणित करताय. खूप बरं वाटतंय की आम्ही टी व्हीवर पाहिलेलं तुम्हाला आणि तुम्ही सर प्रत्यक्षात इथे आहात. आम ह्यांची तर नावं ऐकून होतो आम्ही आणि ते देखील इथे आहेत, तर त्यांचं देखील आम्हाला अ, आभार मानायचं व्यक्त करायचं आहे. तर तुम्ही लोक असेच आमच्या परिवाराला जोडून राहा. आता तुम्ही अ, वैयक्तिक कोणी नसून आता एक Jai Jawan परिवार भाग झालात. जेव्हा आम्ही तुम्हाला आवाज देऊ आमच्या कार्यक्रमाला तुम्हाला यावंच लागेल. तर आपण या सर्वांचे आभार मानतो आणि आपण इथे थांबतो आणि यांच्यासाठी आता पुन्हा एकदा आपण पाच तर पाच शिडी आणि वरचे गिजे गणे आणि अ, विघ्नेश परीख घेतील. ठीक आहे, पुढची तयारीला लागू सरांना अजून एक अ, आपण ट्राय टाकून देऊ आपल्या वेगळी. तुम्ही शिस्त भंग होणार नाही त्याची काळजी तुम्ही घ्यायची आहे, शिडी प्रमुखांनी घ्यायची आणि प्रत्येक खेळाडूची जबाबदारी पाळायची. ठीक आहे, आवाज कुठूनही येता कामा नये, कुठूनच ट्राय लागताना अजिबात आवाज नको आहे. शांततेत ट्राय लागेल, ट्राय उतरेल. कळलं सर्व खेळाडू? सरदार थोडी लेट होतंय, का होतंय, कशासाठी होतंय ते चेक करा. पाच तर पाच शिड्या, सहा तर सहा शिड्या, एक ते सहापर्यंत आणि पाच पाच शिड्या. त्याचं कारण मी खेळाडूंना दिलं. दोन थर दोन शिड्या लाईनअप मध्ये पाहिजेत, खेळाडू अलर्ट पाहिजेत, खेळाडू शिस्त टाईट दिसली पाहिजे. आवाज आल्याच्यानंतर सहाचे खेळाडू उभे राहतील. सहा नंतर जे खेळाडू खेळाडू आहेत पटपट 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 खेळाडू मग लोडिंग. एवढं हजार वेळा समजून पण चाचपडत चाचपडत खेळतात त्याला अर्थ नाही. डेअरीने खेळायचं एवढं लक्षात घ्या, चाचपडत नाही. शिडी पण चाचपडत नाही, क्विक ठेवायची आणि मग लोडिंगला उभं राहायचं, एवढं लक्षात ठेवा. मग आलेली खात्याची जबाबदारी जोपर्यंत सुरक्षित खाली उतरत नाहीये तोपर्यंत आपण टच का मत होणार नाही. त्या जवळ करा सगळ्यांनी. ए सेकंड बेंच आवाज बंद.